जवळ येईल, लय लांब. नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, एक आधुनिक काळामध्ये जे गरज पडते ते power weedar, power tiller आणि इतर शेती शेतीला लागणाऱ्या मशिनरींची. आणि ही गरज का भासू लागली तर भविष्यामध्ये आता बैल तर नाहीतीच आहे आणि मजूर पण भेटत नाही आणि तशाच त्रासाला कंटाळून आपले काही शेतकरी, आपले शेतकरी म्हणू शकत नाही आपण, मेजर होते ते, रिटायर्ड मेजर आहेत, त्यांचं आपण नाव जाणून घेणार आहे. इथं वाखरी गावचेच आहेत. आपलं नाव सांगा.
मी तानाजी काळेल, वाखरी. सव्वीस वर्ष सेवा करून मी रिटायर झालो. आल्यानंतर डाळिंबाची बाग लावली. त्या बागेमध्ये मला बरेचसे लेबरच्या अडचणी आल्या. त्यानंतर तेलकट रोगामुळे मी डाळिंबाची बाग काढली. त्यानंतर आंबा बाग लावली. तर आंबा बाग लावून मला पाच वर्ष झाली. तर पाच वर्षामध्ये मी ऑब्झर्व केलं की लेबरचा प्रॉब्लेम खूप व्हायला लागला आहे. त्याच्यामुळे असं वाटलं की आपण हे लहान क्षेत्रासाठी हे यंत्र घ्यावं. मी सरांकडं आलो, देठे साहेबाकडं. देठे साहेबांनी सगळी माहिती दिली आणि माझं क्षेत्र तीन एकर आहे, त्याच्यामध्ये हा power weedar घेण्यासाठी मी यांच्याकडं आलो. हा power weedar मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये power weedar, त्याच्याबरोबर त्याचा रोटर, लांबडी फास एक आहे आणि लोखंडी चाका आहेत दोन. आणि ह्याच्याचबरोबर त्याच बागेमध्ये खत टाकण्यासाठी मोठी ट्रॉली, मोठं ट्रॅक्टर फिरत नाही, त्याच्यासाठी ह्याच्याबरोबर एक ट्रॉली येते छोटी. ती ट्रॉली बाजूलाच आहे. ती ट्रॉली पण मी घेतलेली आहे. ती ट्रॉली मला कामाला येणार, वाळलेलं खत टाकण्यासाठी ते उपयोगी येणार, प्लस ज्यावेळेस आपण आंबा हार्वेस्टिंग करतो त्या आंब्याच्या उपयोगासाठी येणार. Thank you.
आता हा जो तुम्ही पूर्ण सेटअप घेतलेला आहे, ह्याच्या अगोदर तुम्ही सगळीकडे एक थोडीशी माहिती घेतली असेल, कारण का एखादी वस्तू भाजी जरी घ्यायची म्हणलं तरी आपण दोन ठिकाणी चौकशी करतो शेतकरी आपण.
हो सर, हो सर, हो सर.
मग आता आपण चौकशी केली असेल कुठं, तर मग कसं वाटलं तुम्हाला? नवक्रांतीमध्ये बरं वाटलं की बाहेरच्या कुठं बरं वाटलं?
चौकशी मी केली पंढरपूरला, नदीच्या पलीकडं,
हा नाही, नाव नका कुणाचं सांगू, फक्त एक हम्म
तिकडे एक दोन ठिकाणी पाहिलं, परत सोलापूरला एक दोन ठिकाणी पाहिलं आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर मला जे सुटेबल यंत्र वाटलं ते हे वाटलं आणि कॉस्टमध्ये मला सुटेबल बसलं, माझ्या ॲडजस्टमध्ये बसलं आणि मला हे नवक्रांती छान वाटलं.
हम्म
त्याच्यामुळे ह्यांच्याकडं आलो. पण ह्याच्या अगोदर मी बरोबर एक महिना चौकशी केली आणि परत फिरून ह्या ठिकाणी येऊन हे मशीन मी खरेदी आजच केलं.
हा, आणि दुसरी गोष्ट आता ताईंकडून पण आपण थोडंसं माहिती घेणार आहे. त्यांनी खरं तर ट्रॉली घ्यायची त्यांनी सुचवली. हा, तुम्ही काय सांगाल, ट्रॉली तुम्हाला का आवडली?
ट्रॉली म्हणजे आंब्या आंब्याचं.
आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव सुरेखा तानाजी काळे, राहणार वाखरी. मला म्हणजे बागेला खत टाकण्यासाठी आणि आंबे म्हणजे तर भरून आपल्या घरी आणण्यासाठी मी ट्रॉलीचा विचार केला.
हा, म्हणजे अं, खांद्यावर वगैरे बोजा न्यायची गरज नाही ट्रॉली असल्यानंतर आपलं घरगुती काम दोन बैलासारखं आपलं केलं जातं त्यांना.
गरज नाही. हां हां हां. वयाच्या मानानुसार कामं होत नाहीत आता, त्याच्यामुळे आपल्या ट्रॉलीचा विचार केला मी.
हां. अच्छा.
हां.
तर खूपच त्यांनी पण सगळं अं, पडताळणी केली वस्तूंची आणि त्यांना खरंच आवडल्यानंतर ह्यांनी डिसाईड केलं, परवा बुकिंग केलं. आज त्यांना आपण डिलिव्हरी देत आहे. अ, खरंच त्यांनी एक मेजर असून आता शेतीमध्ये पण चांगल्या आधुनिकतेनं शेती करतायत, हे एक अ, थोडंसं आनंदाचं वाटलं. आणि तुम्हाला जरी कुणाला नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला इथं व्हिजिट द्यायची असेल येऊ शकता, अथवा तुम्हाला नवनवीन व्हरायटीच्या वस्तू पाहायच्या असतील तर बघू शकता. हे भरपूर वस्तू आहेत आपल्याकडे, वेगवेगळ्या शेत शेतीसाठी वेगवेगळ्या लागणाऱ्या आपल्याकडे इम्प्लिमेंट आहेत. मोठे ट्रॅक्टर असतील, छोटे ट्रॅक्टर असतील आणि इतर गरजू शेतकरी मित्रांना आपले व्हिडिओ फॉरवर्ड करत चला. आपण अ, सर्वांचं त्यांचं धन्यवाद देऊया.
Thank you sir.
आपल्याकडून घेतल्याबद्दल तुमचं धन्यवाद सर. धन्यवाद.